बरोबर की नाही? त्यावेळी आपण विभाज्य आणि विभाजक यांची यादी करत होतो आणि त्याच्यावरून लसावी मसावी काढत होतो. आता या वर्षी मात्र तुम्हाला काय करायचंय? मूळ अवयव पद्धतीने लसावी मसावी काढायचंय. त्यासाठी तुम्हाला अवयव पाडता आले पाहिजे, त्यांचे मूळ अवयव शोधता आले पाहिजे संख्यांचे. ते कसे शोधायचे ते आज आपण परत बघणार आहोत. बघा, पहिली संख्या दिली आहे मी शहाण्णव आणि दुसरी संख्या दिली आहे एकशे वीस. शहाण्णवचे अवयव अवयव पाडण्याच्या पद्धती दोन आहेत, उभी आणि आडवी पद्धत. आता शहाण्णवचे अवयव पाडताना उभ्या पद्धतीने आपण पाडणार आहोत. म्हणजे उभ्या पद्धतीने कसे अवयव पाडायचे हे तुमच्या लक्षात येईल. बघा, उभ्या पद्धतीने अशा प्रकारे आपल्याला मांडणी करायची आहे. इथे उजव्या बाजूला तुम्हाला शहाण्णव लिहायचे. आता मागच्या वर्षी आपण कसोट्या पण घेतल्या आहेत, हो की नाही? सगळ्या अंकांच्या कसोट्या घेतल्या, त्या कसोट्या तुमच्या पाठ पाहिजेत आणि म्हणजे लक्ष तुम्हाला त्या वापरता आल्या पाहिजेत आणि पाढे सुद्धा तुमचे पाठ पाहिजेत, तर तुम्हाला पटापट मूळ अवयव शोधता येतील. ज्याचे पाढे पाठ आहेत त्याला मूळ अवयव सहज शोधता येतील. आता एकक स्थानी सहा आहे म्हणजे या संख्येला दोन ने पूर्ण भाग जाणार. देऊयात बेचोक. आता हा भागाकार तुमचा मनात झाला पाहिजे. बेचोक आठ, उरला एक, वरून घेतला सहा, सोळा. बे आठे सोळा.
सोळा.
पुन्हा अठ्ठेचाळीसच्या एकक स्थानी आठ आले म्हणजे पुन्हा याला कितीने भाग जाणार आहे?
दोन.
दोन. बे दुने चार, बे चोक आठ. पुन्हा चार आलाय, दोन्हीच भाग जाणार आहे. बे एक बे, बे दुने चार. बारा आहे दोनाच्या पाड्यात, बेसक बारा, बे त्रिक सहा आणि तीन एके तीन, कारण तीन ला फक्त तीननेच भाग जाणार, कारण मूळच संख्या आहे.
सहा.
मग अशा पद्धतीने जर तुम्ही डाव्या बाजूला पाहिलं तर सर्व अंक कोणते आहेत? मूळच आहे, ओके नाही? मग यालाच काय म्हणायचं? मूळ अवयव पद्धत किंवा मूळ अवयव पाडणे, दिलेल्या संख्येचे अवयव पाडणे आणि मूळ अवयवांच्या स्वरूपात आपल्याला ती संख्या लिहिता येते. जर तुम्ही गुणाकाराच्या रूपात हा हे अवयव मांडले, बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस आणि बत्तीस त्रि शहाण्णव. म्हणजे तुम्ही असा टाळा करू शकता. याचा गुणाकार केला की तुम्हाला शहाण्णव संख्या मिळणार आहे. उभी पद्धत समजली सगळ्यांना? आता आडव्या पद्धतीत जाऊयात. आडव्या पद्धतीमध्ये पण आपल्याला तसंच करायचं. पहिल्यांदा बघायचं एकशे वीस ला कशाने भाग जातो, दोनापासून सुरुवात करायची. मूळ संख्येपासूनच, म्हणजे दोनापासूनच सुरुवात करायची. दोनाने भाग जातोय का? एकशे वीस ला जातोय, कारण एकक स्थानी काय आहे? शून्य आहे.
शून्य.
दोन गुणिले काय येणार आहे इथे सांगा
सहा. सहा. सहा.
जोरात. एकशे वीस. अरे एकशे वीस कसे येतील पुन्हा?
सहा.
साठ, बरोबर. दोन गुणिले साठ. आता बघा, आडव्या पद्धतीमध्ये तुम्ही दोन गुणिले साठ गुणाकार रूपामध्ये एकशे वीस मांडले. आता आपल्याला काय करायचे? दोन गुणिले हे जसं तसं खालच्या पायरीमध्ये लिहून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचे? साठची फोड करायची. साठला किती भाग जातो? दोनानी पण जातो, तीनानी पण जातो, चारानी पण जातो. परंतु आपण काय करायचं?
दहा.